ओम रुद्रदेहाय विद्महे मेकलकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात. नर्मदा मैया की जय. NARMDE Har NARMDE Har NARMDE Har. एकशे त्रेचाळीसाव्या भागामध्ये सर्व रसिक मंडळींचं स्वागत. आपण मागच्या भागामध्ये निघालो फुलवाडीहून. मैयाच्या अगदी किनाऱ्यावरती आहोत आपण, दक्षिण तटावरती आहोत. आणि आनंद आश्रयानंतर आपण फुलवाडीला एक रात्र मुक्काम केला होता आणि आता फुलवाडीहून चालत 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 आपण येऊन पोचलेलो आहोत धनेश्वर. याला दुसरं एक नाव आहे कुबेर भंडारी. मैयाच्या किनाऱ्यावरती परिक्रमा करताना कुबेर भंडारी अजून दोन तीन ठिकाणी येतील. मला कोणीतरी सांगितलं होतं की एकूण पाच ठिकाणी कुबेर भंडारी आहेत. त्यापैकी एक हे स्थान आहे जिथे आता आपण थांबणार आहोत. इथे तीन चार दिवसाचा हॉल्ट आपला झाला आणि आता हा पहिला फोटो आहे, त्याचे अजून काही फोटो दाखवतो आपल्याला. आता एक गुगल मॅप दाखवू आधी. NARMDE Har. हे बघा, मैयाजींचं दर्शन घ्या आणि मैयाजींच्या बरोबर डाव्या बाजूला तुम्हाला धनेश्वर महादेव असं लिहिलेलं दिसेल. त्याला इथे धनेश्वर लिहिलेलं आहे, पण प्रत्यक्ष त्या मंदिरामध्ये धनदेश्वर असं नाव होतं. याचा एक अजून थोडा मोठा मॅपही दाखवतो. सुंदर मंदिर आहे, त्या मंदिराचं वर्णन करतो लवकरच. हा थोडा मोठा गुगल मॅप बघा. उजव्या बाजूला मैया दिसतात आहे आणि हे मध्ये <clears throat> मी मार्किंग केलेलं आहे. तिथे दोन मंदिरं तुम्हाला दिसतात शिवाची, आणि त्याच्या शेजारी जे आश्रमासारखं दिसतंय तिथेच आम्ही थांबलो होतो. त्याचं वर्णन मी करतो आत्ता लगेच दोन मिनिटामध्ये. मला मोह आवरत नाही आहे, मागचे काही फोटोज चांगले ते दाखवायचे राहिले तुम्हाला, ते दाखवून मग इकडे येऊ आपण. तर हा नर्मदा मैयाचं आनंद आश्रय शक्ती दिव्यपीठ, तिथून निघतानाचा हा फोटो आहे. तर सिक्युरिटी गार्ड माझ्याबरोबर जो उभा आहे. आणि मग आमचाही तुम्हाला एक फोटो दाखवतो आनंद आश्रयमधून जस्ट निघतानाचा. तीन चार दिवस रेस्ट झालेली आमची, तर आमच्या चेहऱ्यावरती ते एक उत्साह तुम्हाला दिसू शकतो. आणि आनंद आश्रयहून निघालो, मैयाजींच्या किनाऱ्यावरनं चालत चालत पुढे जेव्हा निघालो, पश्चिमेकडे, तर जाता जाता हा तिथे एक डॅम अंडर कन्स्ट्रक्शन होता. त्या डॅमच्या अलीकडनं आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन मैयाचा दुसरा किनारा दुसऱ्या बाजूला जावं लागलं, म्हणजे डॅमच्या दुसऱ्या बाजूला. आणि हा पूल जरा नीट बघून ठेवा. आपण आता दक्षिण तटावरती आहोत आणि हा जो पूल आहे तुम्हाला, हा गरुडेश्वरला जाणारा ब्रिज आहे. गरुडेश्वर पुढे भरूच वगैरे हा रोड जातो. या ब्रिजच्या इथून आपल्याला परत खाली उतरावं लागलं आणि खाली उतरून थोडंसं पुढे गेलो की दुसऱ्या बाजूला गरुडेश्वर दिसायला लागतं. म्हणजे आत्ता आपण गरुडेश्वरच्या अपोजिट साईडला आहोत. गरुडेश्वर उत्तर तटावरती आहे आणि आपण दक्षिण तटावरती. इथे आम्ही या दगडांवर बसून थोडा वेळ विश्राम घेतला होता पुलाच्या जस्ट बाजूला. बरं वाटतं तिथे. <clears throat> मैयाचा अगदी किनारा आणि त्या समोरच्या बाजूला जर तुम्ही बारकाईने बघाल तिथे खूप जुन्या ब्रिजचे अवशेष तुम्हाला दिसतील. खूप जुना ब्रिज, म्हणजे हा जो समोर दिसतोय कॉन्क्रीट ब्रिज, त्याच्या पुढे जर बघितलं तर तुम्हाला जुना ब्रिजचे अवशेष दिसतील. आणि हे आपण आहोत आता फुलवाडी. फुलवाडीला आपण एक रात्र मुक्काम केला होता. तिथे बाहेर बसून जेवण वगैरे. समोर मैयाजी दिसत आहेत तुम्हाला, अगदी समोरच्या बाजूला बघितलं झाडाच्या मागच्या बाजूला मैयाजी आहेत. आणि हे त्याच फुलवाडी आश्रमाच्या बाहेरच्या बाजूला असलेलं विस्तृत पटांगण, भरपूर मोठी मोठी जुनी जुनी झाडं आणि त्यामध्ये बसून हा संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला आहे. समोर या झाडांच्या मागच्या बाजूला मैयाजी आहेत. आणि हाच तो वरचा हॉल जो आम्हाला साधू महाराजांनी राहायला दिला होता फुलवाडीच्या आश्रमामध्ये. आता तुम्हाला ती जागा पण दाखवतो जिथे सरडे महाराज भेटले होते. या फोटोच्या मी उभो आहे ना त्या मागच्या बाजूला बघा, ती झोपडीसारखं दिसतात ते दोन दारं आणि तिसरं दार जे आहे त्या तिसऱ्या दाराचं म्हणजे ती कोपऱ्यातलीच रूम होती, ती रूम म्हणजे हट, त्याच मध्ये एक सरडे दंपती त्यांचा वास होता. मग तिथे आम्हाला एक ऑप्शन होता की समोर हा जो ओटा दिसतोय त्या ओट्यावरती झोपायचं, पण महाराजांनी वरती बघा तिथे ती एक आमच्या पैकीच एक मैया वरती चालली ना, ती केर वगैरे काढतीये, तिथे वरती सुंदर हॉल आहे, त्याचा फोटो तुम्ही आत्ताच बघितला. तिथे आम्हाला रात्री जागा दिली. आणि हे जे अलीकडचं एक दार दिसतंय बघा, तो समोरचा जिना जिथे सुरू होतोय तिथे उजव्या बाजूला टॉयलेटसारखं दिसणारं एक दार आहे. ते टॉयलेट नाही आहे, तिथून खाली बेसमेंटमध्ये जायला रस्ता ठेवलेला आहे. तिथे साधनेची त्यांची जागा आहे. ते जे वृद्ध तपस्वी ते खाली बसून साधना करायचे आणि दुसरे जे तरुण तपस्वी होते ते वरती आश्रमाचं संचालन करायचे. फुलवाडीहून सकाळी सकाळी आपण निघालो. आता आपण धनेश्वरच्या दिशेने निघालो आहोत. बघा सकाळचं दृश्य आहे.
डाव्या हाताला मैयाजी आहेत, म्हणजे परिक्रमेत आपल्या उजव्या हातालाच आहे. आता मी फक्त उलटा उभारून सगळ्यांचा फोटो काढतोय <laughs> म्हणून माझ्या डाव्या हाताला मैयाजी आलेले आहेत. आणि जसं मला वाटतं मानसी ताईंनी लिहिलेलं आहे की मैया इतकी गूढ नदी दुसरी शोधूनही सापडणार नाही. मी अगदी त्या विधानाशी पूर्णपणे सहमत आहे. मैयाजी खरंच गूढ आहेत. मला एवढंच फक्त ॲड करायचं आहे की <coughs> मैयाजींचा स्वभाव हा अनप्रेडिक्टेबल आहे, म्हणजे अ-, अनाकलनीय आहे असं मला म्हणायचं आहे की नेहमीच गूढ राहील असंही नाही. कधी कधी गूढ असतो, कधी ललित असतो, कधी प्रसन्न असतो, कधी थोडा उदास वाटतो, कधी शांत वाटतो, कधी निश्चळ वाटतो, कधी खूप उत्साहात असल्यासारखी वाहत असते, कधी खळखळ वाहत असते, कधी शांत अगदी निरब निस्तब्ध असते. अशी ती मैया आहे. मध्यंतरी मला कोणीतरी फोन केला होता की या बाजूने जर गेलो आपण तर विशेष डोंगर वगैरे लागत नाही ना, चढ उतार. किंवा मागे एक फोन आला होता मला वाटतं साताऱ्याचा, ते म्हणे की रस्त्यामध्ये अशी काही चढ उतार. हां, त्यांनी मला विचारलं होतं की तुम्हाला किती वेळा चढावं लागलं, किती वेळा उतरावं लागलं. मी म्हटलं असं तर नाही सांगता येणार, कसं काय सांगणार. तर आता बघा, हा जो दिसतोय तुम्हाला सुषमाच्या काठी टेकण्यावरनं लक्षात येईल की तो स्लोप स्टीप आहे. फोटोमध्ये तेवढी डेप्थ दिसत नाही, पण मी स्वतःच अगदी प्रयत्नपूर्वक सावकाश उतरत उतरत इथे येऊन थांबलेलो आहे त्यांच्याकरता. मग मैयाच्या किनाऱ्यावरून आम्हाला धनेश्वरला जायला अशा एका गेटमधून आतमध्ये जावं लागलं. आणि मग नंतर थोडं वरती गेल्यानंतर लक्षात आलं की हे पूर्ण स्मशान आहे. <laughs> ती एंट्री पूर्ण स्मशानामधली होती. तिथेच कोणीतरी सांगितलं, बाबाजी इधर से जाओ तो कुबेर भंडारी पोहोच जाओगे. कुबेर भंडारी काय, <laughs> तरी दिव दिवस होता म्हणून काही वाटलं नाही, पण अतिशय असं गूढ आणि उदास वातावरण, स्मशानच म्हटल्यावर तिथे असणारच. चला, स्मशानातून निघून आता आपण येऊन पोचलेलो आहोत धनेश्वरला. धनेश्वर अगदी समोर आहे आता आपल्या. NARMDE HAR. आणि धनेश्वरच्या मंदिरात पोचण्यासाठी ही अरुंद पायवाट, दोन्ही बाजूला जंगल आहे आणि एक दोन फुटाचा फक्त मध्ये रस्ता आहे. चला शिवशंकराचं दर्शन घ्या. इथे गंमत म्हणजे इथे शंकराची दोन मंदिरं, अगदी जुळी मंदिरं, एक दुसऱ्यांना कनेक्टेड, म्हणजे ते शंकरी एक दुसऱ्यांना बघतायत असं दिसतंय. दोन गणपती, दोन मारुती, दोन शंकर अगदी समोरासमोर. तिथेच आमचा सकाळी सकाळी असा अड्डा असायचा. सुंदरसं ऊन पडलेलं असायचं. आम्ही आंघोळ पूजा वगैरे करून तिथे जाऊन बसायचो. सकाळी जप वगैरे करून समोर मैयाजी दिसायच्या तिथून आणि मस्त सूर्याकडे बघून आपलं जप तप तिथे करत राहायचो आम्ही. एक तिसरं मंदिर अजून तिथे होतं, ते शिवाचंच होतं. तिघांची नावं अलग अलग आम्हाला सांगितली होती, पण ते आत्ता मी विसरून गेलो. तीन मंदिरं आहेत अगदी शेजारी शेजारी. दोन मंदिरं आधी बनलेली, खूप आधी, आणि हे जे आमच्या मागे दिसतंय मंदिर हे नंतर तयार झालेलं आहे. आणि ही धनेश्वर आश्रमाची आता मागची बाजू तुम्हाला दाखवतो. आम्ही मागे उभं राहून सगळेजण, समोर दिसतोय तो कुवा आहे आणि आमच्या समोरच्या बाजूला पूर्ण अरण्य आहे. हो, पण आम्ही सर्व कशाकडे बघतो आहोत ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, समोर हे त्यांची बाग आहे, त्याच्या मागे हे जे झाड दिसतंय तुम्हाला ते वटवृक्षाचं झाड आहे आणि जवळजवळ दोन एकशे वर्षांपासून ह्या आश्रमाच्या अखत्यारीमध्ये आहे. पण ते म्हणतात की अजूनही चार पाचशे वर्ष जुनं ते झाड आहे. आता त्या झाडाचंही क्लोजअप तुम्हाला दाखव. अतिशय चित्तवेधक असं ते झाड आहे. हे बघा, त्या झाडाच्या इथे येऊन आपण पोचलेलो आहोत आणि या झाडाच्या फांद्यांमधून जर तुम्ही दूर बघितलं तर तेच मघाचं मंदिर तुम्हाला दिसेल. आणि डाव्या बाजूला जर बघितलं तर जिथे आत्ता आपण उभं होतो थोड्या वेळापूर्वी ती लोकेशन दिसेल. हे मध्ये सगळं शेत आहे. त्या झाडाच्या मध्यभागी एक छोटीशी झोपडी बनवलेली आहे आणि एक महात्मा तिथे तपश्चर्या करता राहतात. या फोटोमध्ये तुम्हाला ती झोपडी पण दिसू शकते. आणि धनेश्वरला ज्या ठिकाणी आपल्याला आसन लावायला जागा मिळाली होती ती ही रूम. हे ते शिवमंदिर, इथे आम्ही सकाळी बसून जप तप करायचो. हा बाहेर उन्हात काढलेला फोटो, त्याच रूमच्या बाहेर काढलेला आमचा दोघांचा हा फोटो. वास्तविक धनेश्वरबद्दल अजून भरपूर काही सांगायचं आहे, म्हणजे अजून काही सांगितलंच नाही आहे. धनेश्वर स्वतःमध्ये एक एवढी मिस्टेरियस जागा आहे की त्याबद्दल बरंच काही बोलायचं आहे. तर मला वाटतं एक पुढचा भाग अजून आपल्याला घ्यावाच लागेल, कारण धनेश्वर आश्रमाचं एक कौतुक कौतुक म्हणजे एक विचित्र गोष्ट म्हणजे तिथले जे महाराज होते ज्यांनी हा आश्रम स्थापित केला त्यांचा खून झालेला, पण ते काय त्याची हकीकत आता पुढच्या भागामध्ये बघत राहा. NARMDE HAR, NARMDE HAR, NARMDE HAR.